नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत जे सदस्य पात्र आहेत अशा व्यक्तींना दोन्ही हप्त्यांचे एकत्रित 3000 रुपये देण्यात येणार आहेत, असा GR सरकारमार्फत प्रदर्शित करण्यात आलेला आहे. सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत सरकारी योजनेचे अपडेट किंवा व्हिडिओ पोहोचतील. तर चला सविस्तर GR पाहू. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करता अनुदानांचे वाटप करण्यासाठी या GRच्या माध्यमातून मान्यता दिलेली आहे. सविस्तर वृत्त पाहू. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 129,79,52,000 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य स्थापनेसाठी 51,86,88,000 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ 3 येथील शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 61,69,10,960 इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात दिलेला आहे. म्हणजे माही सप्टेंबर ते ऑक्टोबर या 2 महिन्यांसाठी हा निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना देण्यात आलेला आहे. या योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला जमा करण्यात येतील, असा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने दोन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे 5 तारखेला देण्यात येणार आहे, असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशी महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.